तर बघा, इथे बघू शकता तुम्ही, मी पाणी पाणी घेतले, हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल. तर असं पाणी घ्यायला एखादी डिश रिकामी घ्यायची, त्याच्यानंतर मग संकल्प करायचा. आता संकल्प काय करायचा, तर आपलं गोत्र, तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप म्हणू शकता. ज्या जाग्यावर काश्यप या गोत्राचा उत्पन्न नावाचा, आता नावाचा म्हटलं की आपलं स्वतःचं नाव घ्यायचं. स्वतःचं नाव तुम्ही तुमचं घेतलं की त्याच्यानंतर म्हणायचं परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश, कलह कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. त्या अंगभूत निर्विघ्नतेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश, शंख, घंटी, दीप पूजन करीत आहे. असा संकल्प म्हणायचा. आणि आता हे म्हणून झालं की खालच्या आपण प्लेटमध्ये आपल्या अशा सरळ हाताने आपला म्हणजे आपण हा संकल्प सोडला असं त्याचं मह अर्थ होतो.